राजकारण म्हणजे चमत्कारिक खेळ आहे. काल परवा ज्या सुरेश धसांनी धनंजय मुंडेंचं तोंडसुख घेतलं, घोटाळे बाहेर काढले, राजीनाम्याची मागणी केली, तेच धस आता गुपचूप जाऊन मुंडेंना भेटून आले. आणि मग काय, सगळ्या राज्यात हल्लकल्लोळ माजला. धनंजय मुंडेंच्या कार्यालयाकडनं सांगितलं गेलं की अशी कोणतीही भेट झाली नाही. पण खरी मजा तेव्हा आली जेव्हा भाजपाचे चंद्रशेखर बावनकुळे यांनी खुद सांगितलं की ही तर कौटुंबिक भेट होती. आणि एवढंच काय, तर मुंडेंच्या डोळ्याच्या ऑपरेशन नंतर 4.5 तास मीटिंग झाल्याचंही सांगून टाकलं. सुरेश धस यांनी मात्र डायरेक्ट सांगितलं की मी काय चोरटेपणी भेटलो नाही, तर मी दिवसा ढवळ्या भेटलो. पण बघा, संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख सांगतात की आम्हाला तर याची काहीच माहिती नाही. आणि Manoj jarange Patil तर चांगलेच भडकले. त्यांनी थेट आरोपच लावला की धसांनी समाजाचा विश्वासघात केला. आता प्रश्न असा उभा राहतो की धस आणि मुंडे यांच्या भेटीमागं काय भानगड आहे? धस एवढा मोठा गाजावाजा करून शेवटी शांत कसे झाले? खरंच काहीतरी सौदा झाला का, की धस मॅनेज झाले, की राजकारणातले हे नेहमीचे खेळ? नेमकं काय आहे भेटीमागचा विषय, तोच या व्हिडिओत आपण पाहूयात. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. मंडळी, संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर ज्या सुरेश धसांनी आकाचा आका म्हणत Dhananjay Munde विरोधात थेट संघर्ष पुकारला, तेच धस आता गुपचूप जाऊन धनंजय मुंडेंना भेटून आले. आणि मग काय, संपूर्ण Beed जिल्ह्यात तसंच राज्याच्या राजकीय वर्तुळात प्रचंड खळबळ माजली. गेल्या काही महिन्यांपासून सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप केले होते. त्यांनी संतोष देशमुख यांच्या हत्येतील मुख्य सूत्रधार walmik karad असल्याचं ठणकावून सांगितलं होतं आणि तो धनंजय मुंडेंच्या पाठिंब्यानं वागत आहे असाही आरोप लावला होता. एवढंच नाही तर कृषी मंत्री असताना पीक विमा, डीबीटी योजना आणि जिल्हा बँकेतील कोट्यावधीच्या घोटाळ्याचा पर्दाफाश करत धस यांनी मुंडेंना धारेवर धरलं होतं. Beed चं पालकमंत्रीपद धनंजय मुंडेकडून काढून घ्यावं आणि मुख्यमंत्र्यांकडे किंवा अजित पवारांकडे द्यावं अशी मागणीही धस यांनी सातत्यानं केली होती. आरोपींना फाशी होईपर्यंत आपण लढा थांबवणार नाही असं ठणकावणारे सुरेश धस आता धनंजय मुंडेंना भेटले हे समजताच अनेकांच्या भुवया उंचावल्या. एकीकडं भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे ही भेट तब्बल 4 तास कौटुंबिक गप्पांमध्ये गेली असं सांगतात, तर दुसरीकडे सुरेश धस मी फक्त तब्येतीची चौकशी करायला गेलो होतो असं म्हणतात आणि त्याचवेळी धनंजय मुंडेंचं कार्यालय ही भेट झाल्याचं साफ नकारते. त्यामुळं भेटीवर अनेक राजकीय तर्क लावले जात आहेत. या भेटीचा पहिला आणि सर्वात मोठा अर्थ म्हणजे अजित पवारांशी जुळवून घेणं.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात सगळ्यात आक्रमक नेता म्हणून सुरेश धस होते. त्यांनी walmik karad यांचं नाव घेत धनंजय मुंडेंवर थेट आरोपाचे बाण सोडले. एवढंच नाही तर धनंजय मुंडेंच्या पालकमंत्री पदाला त्यांनी तीव्र विरोध केला आणि अखेर ते पद अजितदादांकडे गेलं. मात्र अजित पवार हे सुरुवातीपासूनच धनंजय मुंडेंच्या बाजूने आहेत. त्यांनी आधीच सांगितलं होतं की पुरावे मिळत नाहीत तोपर्यंत मुंडेंचा राजीनाम्याचा विचार होणार नाही. यानंतर अंजली दमानिया यांनी आरोपी walmik karad आणि धनंजय मुंडेंच्या संबंधाचे पुरावे सादर केले. त्यानंतर मुंडेंनी कृषी मंत्री असताना डीबीटी योजनेतील घोटाळ्याचे पुरावे बाहेर आले. पण त्याच वेळी अजित पवार, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांनी धनंजय मुंडेंच्या समर्थनास बैठक घेतली आणि ठरवलं की जोपर्यंत गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत मुंडेंवर कारवाई होणार नाही. त्यामुळे आता धसांनी कितीही विरोध केला तरी धनंजय मुंडेंना अजित पवारांचा पाठिंबा आहे आणि ते राजीनामा देणार नाहीत हे स्पष्ट झालंय. Beed जिल्ह्यात गेल्या 1.5 वर्षापासून मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष पेटला आहे. यात Manoj jarange पाटलांनी मराठा समाजासाठी मोठी चळवळ उभारली, पण त्याच वेळी ओबीसी समाजात धसांनी स्वतःचं स्थान मजबूत करण्याचा प्रयत्न केला. सध्या धस हे मराठा समाजाचं नेतृत्व करत आहेत, पण त्यांचा मतदारसंघ Asti हा मराठा आणि ओबीसी दोघांचाही ताकद असलेला मतदारसंघ आहे. त्यातच 2014 आणि 2019ला धस हे पराभूत झाले होते. त्यामुळे त्यांना ओबीसी समाजाचा पाठिंबा मिळणं आवश्यक होतं. Dhananjay Munde हे ओबीसी वंजारी समाजाचे प्रमुख नेते आहेत आणि भगवानगड संपूर्णपणे मुंडेंच्या बाजूने आहे. त्यामुळे धस आणि मुंडेंची जवळीक म्हणजे ओबीसी आणि मराठा यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न असू शकतो. धस आणि pankaja Munde यांच्यातील राजकीय संघर्ष नवा नाही. सुरेश धस हे आधी राष्ट्रवादीमध्ये होते, पण धनंजय मुंडेंच्या वाढत्या वर्चस्वामुळे त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपमध्ये आल्यावर पंकजा मुंडेंशी त्यांचे अनेकदा मतभेद झाले. सध्या pankaja Munde विधान परिषदेत आमदार आहेत आणि भाजपानं त्यांना मंत्रिपद दिलं आहे. त्यामुळं त्यांचं महत्त्व वाढलंय. पण जर Dhananjay Munde आणि सुरेश धस एकत्र आले तर पंकजा मुंडेंच्या राजकीय स्वप्नांना मोठा धक्का बसेल. जे सुरेश धस Santosh Deshmukh हत्या प्रकरणात अग्रस्थानी होते, त्यांचं राजकीय वजन आता कमी झालं का? सुरुवातीला धस सांगत होते की धनंजय मुंडेंच्या तपासावर प्रभाव पडतोय म्हणून त्यांना मंत्रिपदाहून हटवा. पण आता तेच धस म्हणतात की त्यांच्या राजीनाम्याचा विषय माझा नाही, तो अजितदादा ठरवतील. यावरून लोक म्हणतात की धसांनी काहीतरी राजकीय सौदा केला आहे. पण धस मात्र सांगतात की देशमुखांच्या हत्येबाबत कोणताही तडजोड होणार नाही.
धस हे कितीही खुलासे देत असले तरी त्यांच्याबद्दल लोकांचं संशयाचं मोहळ वाढत चाललंय. यावर तुम्हाला काय वाटतंय? मुंडेंची भेट घेऊन धसांनी मोठी चूक केली का? संतोष देशमुख हत्या प्रकरणात धसांनी जे मिळवलं ते या भेटीमुळे गमावलं का? आणि Suresh Dhas आणि Dhananjay Munde यांच्या भेटीचा खरा अर्थ काय? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच आपल्या Adhunik Kesari चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार आणि खूप खूप धन्यवाद.